करा म्हणतात, सांगतात. त्या इलॉन मस्कला तर त्याच्या तांत्रिक याच्यावर तुम्हाला आक्षेप नसेल?
अच्छा सर, एक मिनिट, एक मला वाटतं रिझल्ट आपला लागलाय. वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकरांचा विजय झालाय.
कोळंब कोळंबकर जिंकले.
हो, भाजपाचा.
कालिदास कोळंबकर यांचा विजय झालाय.
म्हणजे एक रिझल्ट लागलाय ॲक्च्युअल.
हां.
सर्वात ज्येष्ठ आमदार आहेत आता सध्या
होय.
सगळ्यात ज्येष्ठ रेकॉर्ड रेकॉर्ड आहे
विधानसभेत,
आता त्यांची नववी
तो.
प्रवीण सर, दरेकर सर, आपली काय रिॲक्शन?
टर्म सुरू आहे ना?
नाही, कालिदास कोळंबकर हे महाराष्ट्रामध्ये सलग नऊ वेळा निवडून येणारे आमदार आहेत.
भाजपाचा आहेत कालिदास कोळंबकर, खातं उघडलंय. हो,
याच्यापूर्वी आमचे देशमुख साहेब दहा वेळा, याच्या अगोदर नऊचा
सलग दहा वेळा मला वाटतं ना सर,
नववी वेळ.
रेकॉर्ड देशमुखांचा आहे, पण ते एकदा पराभूत झाले होते.
नववी वेळ.
हां,
गणपतराव देशमुख.
हो.
सलगमध्ये महाराष्ट्राचा विक्रम त्यांनी त्या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे.
सांगोल्यातून.
हम्म.
आणि जे आमच्यावर ध्रुवीकरणाचे आरोप करतात त्यांनाही चोख उत्तर आहे. इथे जाऊन आपण जर बूथवाईज गेलात तर मुस्लिम बाहुल मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बा बांधव
हो सर, प्रश्न असा आहे, म्हणजे थोडं त्यांच्या बाजूनी जरा दहा वेळा जिंकलेत, आता तरी मंत्रिपद मिळण्याची आशा आहे का?
न, ते माझ्या हातातला विषय नाही, पण त्यांच्या ज्येष्ठतेचा विषय विचार नक्कीच पक्ष त्या ठिकाणी करेल. कारण माझ्या पातळीवरचा, मला फक्त एक दोन मिनटं द्या. आमचे मित्र या ठिकाणी
नाही, माझा पूर्ण नाही झाला
एक
एक
मुद्दा.
हा बोलाय, त्यांचं राहिलंय मगाशी.
सेकंद, आणि आपल्याला एक ब्रेक घ्यायचा आहे.
माझा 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 प्रवीणजी, माझा राहिला विषय.
मग सर, सुनील सर बोलतील आणि नंतर सुनील सर सुद्धा स्वतः पत्रकार होते आधी,
नाही, आरामात बोला.
प्रवीणजी, माझा एक तो
मला वाटतं
आपण ना आपण ही सगळी चर्चा अशी सुरू ठेवूयात
मुद्दा एवढाच आहे.
एक
आणि याच्यावरती
सुरू ठेवूया, आपण
ब्रेक झाल्यावर.
पुन्हा करूयात.
एक ब्रेक घेऊया.
तत्पूर्वी घेऊयात एक विश्रांती.